आज दिवसभरामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, तुमच्यावरती गुन्हा देखील
तावडे साहेब, ज्या पद्धतीने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत तुमच्या विरोधात,
काय भाषा आहे की नाला सोपारा विधानसभेमध्ये मी फक्त कार्यकर्त्यांच्या गप्पा मारायला गेलो आणि एकदम हितेंद्र ठाकूरची माणसं आली आणि पैसे वाटतात. माझं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने, पोलिसांनी, राहुल गांधी, सुप्रिया सुळे सगळ्यांनी तिथलं CCTV पाहावं, तिथलं सगळं पाहावं, पैसे कुठे वाटले, काय वाटले. कार्यकर्ते जे दिवस रात्र मर मर मरतात त्यांना भेटून चहा पिणं हे सुद्धा संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि राहुल गांधीला इतकं वाईट वाटतं. आणि मी 40 वर्ष राजकारणात एक दमडी कधी वाटली नाही. मी हितेंद्र ठाकूरांचं मत विधान परिषद मिळवलेलं आहे. मला नंतर बाहेर पडताना हितेंद्र ठाकूर आणि यांनीच सोडलेलं आहे. त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल. निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी.
पण त्या ठिकाणी जे पैसे सापडले,
दोन गुन्हे दाखल झाले.
कुठून आले?
त्या ठिकाणी जे पैसे
तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन
पैसे
सापडले,
गुन्हे दाखल
सापडले,
काय माझं
झालेले आहेत.
तिथे जे पैसे सापडले ते कुठून आले?
तावडे साहेब, तुमच्या विरोधात
ऐका,
bjp वाले ने टिप दिया,
दोन गुन्हे दाखल झाले.
तीन, ऐका ऐका ऐका, तीन, ऐका,
bjp वाले ने टिप दिया बोल रहे. तावडे साहेब, ते पैसे जे सापडले ते कुठून आले?
एक मिनिट, एक मिनिट.
bjp नेता ने टिप दिया.
तीन, ऐका, तीन तिथे FIR दर्ज झाले. एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली, दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो.
बरोबर.
तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले.
बरोबर.
हे 3 FIR आहेत. पैशाचा एकही FIR नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
तावडे साहेब,
पण पैसे कुठून
म्हणजे
पण जे म्हटलं
आले?
का सर?
तावडे
जात आहे की तुम्ही
सर,
तावडे साहेब, तावडे साहेब, bjp ने टिप दिया था ऐसा बोल रहे हैं.
तिथे का गेलात? प्रचार संपला,
ठाकुर बोल रहे हैं.
हितेंद्र ठाकूर, ऐका,
प्रचार.
ठाकूर आणि मुलाने जे
हितेंद्र ठाकूरांनी असं म्हटलं की भाजपच्या नेत्याने टीप दिली, हे धादांत खोटं आहे. नंतर मला गाडीत जाताना ते काय म्हणले तेही मला माहिती आहे. त्यामुळे यात काही तथ्य नाही.
पण ते
तावडे
पण त्यांनी असं का म्हणाले
माध्यमांसमोर बोलले सर,
साहेब, एक म्हटलं जात
असावे?
माध्यमांच्या
आहे,
ते असं का म्हणाले असावे?
समोर,
नाही,
किसने टिप दिया आपके बारे में?
माध्यमांच्या समोर बोलले
अरे टिप कुछ था ही नहीं तो टिप काय काय देंगे यार.
किसने टिप दिया?
पण सर, ते
पण ते असं
तावडे
मीडिया
का म्हणाले असतील?
साहेब,
समोर म्हणाले ते.
ते असं का म्हणाले असतील?
एक आहे की जे सतत म्हटलं जाते की प्रचार संपला तर मग तुम्ही त्या मतदारसंघात का गेला होता?
मी तेच म्हटलं की मी ज्यावेळी प्रचार संपल्यानंतर लोकांना भेटायला जात असतो, मी राजांना फोन केला की बाबा काय पोझिशन आहे, तर ते म्हणे चांगलं चाललंय, आम्ही जरा काही जण बसलो तर चहाला या.
TV9 mic खाली, TV9 mic खाली घ्या.
तर मी चहाला गेलो.
अरे तेव्हा TV9 mic खाली घ्या ना.
इतकं साधं सोपं जे मी गेल्या 25 निवडणुकात करत आलेलो आहे.
हे.
दर आता एक उद्धवजी आणि मी सुद्धा अनेक वेळा रात्री शाखांमध्ये फिरलेलो आहे युती असताना. हे सगळे राजकीय कार्यकर्ते, त्यामुळे तरी शंका आली आहे ना, तुम्ही पैसे तपासा, CCTV त्या हॉटेलमध्ये ते तपासा आणि जे मिळेल ते करा. माझं काहीच म्हणणं नाही.
तावडे साहेब, राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होता आणि
नो जिहाद बोला है तावड़े जी, नो जिहाद बोला है.
तुम्ही इच्छा व्यक्त केलेली होती आणि त्याच्यामुळे तुमचा कुठेतरी
त्यामुळे तुम्ही इच्छा व्यक्त केली. अरे एक मिनिट, तुम्ही मुख्यमंत्री
नो जिहाद बोला
गेम केलाय.
पदाची इच्छा व्यक्त केली.
है, शर्यतीत आहात, त्यामुळे
You
जो है यूज किया
तुमच्या
were invited
जाता है, उसको आप
विरोधात
no जिहाद.
किस तरह
कारस्थान रचलं गेलं आहे का?
किस तरह
नोट जिहाद का, नोट जिहाद नोट जिहाद पे बोलो.
पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे तुमच्या विरोधात कारस्थान रचलं आहे का?
पदाच्या तुम्ही शर्यतीत आहात, आपण
नोट जिहाद पे बात करो.
मुख्यमंत्री पदा शर्यतीविषयी मी म्हटलं की माझं ओनली राष्ट्र, नो महाराष्ट्र. आणि याला म्हणजे मुळात पक्षात पण कोणाला माहीत नाही की मी तिकडे आज जाणार आहे.
बरोबर.
त्यामुळे असा काहीच विषय नाही. धन्यवाद.
नोट जिहाद पे बात करो तावडे जी, नोट जिहाद पे बात करो.
तर ते ते चुकीचं केलंय.
उद्धव ठाकरे ने नोट जिहाद का एलिगेशन लगाया.
तावडे साहेब,
पण त्यांनी
नोट जिहाद का एलिगेशन लगाया.
राष्ट्रीय नेत्यांशी काही संवाद झाला आहे का? तुम्ही त्यांना काही स्पष्टीकरण दिलं आहे का?
काहीच नाही.
नोट जिहाद का एलिगेशन लगाया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.